किरीट सोमय्या आज पुन्हा सिल्लोड दौऱ्यावर आले असून 500 बोगस जन्म प्रमाणपत्र संदर्भात पुरावे पोलिसांना सादर करीत उपविभागीय अधिकारी, नगर परिषद मुख्य अधिकारी व संबंधित यंत्रणेवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. हा त्यांचा बोगस प्रमाणपत्र प्रकरणी प्रशासनाच्या संदगतीमुळे 1.5 महिन्यातच त्यांचा तिसरा दौरा आहे. किरीट सोमय्या आज सिल्लोड दौऱ्यावर आले असून त्यांनी दुपारी शहर पोलीस ठाण्याला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी पोलिसांकडे 500 जणांचे पुरावे सादर करत बोगस प्रमाणपत्र वितरण प्रक्रियेत उपविभागीय अधिकारी व त्यांचे सहकर्मचारी, नगर परिषद व त्यांचे सहकर्मचारी ही सहभागी होत असल्याचे दिसून येत असल्याने उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण व त्यांचे कर्मचारी तसेच नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी व सहकर्मचाऱ्यांवर कारवाई करीत गुन्हे दाखल करण्याची मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे.
सर,
सगळे पुरावे पाहिजे, चेक केले पाहिजे घरोघरी जाऊन. मग त्या संस्थाकडून सत्यता, संस्था म्हणजे समजा रेशनिंग कार्ड, तर रेशनिंग ऑफिसरचं रबर स्टॅम्प पाहिजे की रेशन कार्ड तपासून घ्यायला, हे सगळं त्यात दिलं आहे. त्या तदुपरांत हे लिहिलं आहे की आपण न्यायाधीश म्हणून हे काम करतोय तर त्याची सत्यता तपासली पाहिजे. इथे तर न्यायाधीश स्वतःच इन्व्हॉल्व झाला, कारण त्याला माहीत आहे की कागदच नाही आहे काही.
ही यंत्रणा जी आहे ती पण सह आरोपी होऊ शकते का? ज्यांनी मदत केली त्यांना या कामी.
म्हणजे दोन गोष्टी आहेत की एक पोलीस ते ह्यात कुठे नव्हतेच, ते तपास व्यवस्थित करणार.
प्रशासकीय
दुसरी गोष्ट की फक्त महसूल नाही ना, म्हणजे मी तुम्हाला तर काही ठिकाणी मी शोधून काढलं की रेशन कार्ड ऑफिसरनी काय केलं, जुनं रेशन कार्ड शोधून काढलं कुणाचं तरी रद्द झालेलं, त्यात यांची नावं वाढवून दिली आणि त्याच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र मिळवलं.
महसूल
तपासात ते बाहेर आलं, हे तर मेलेलं रेशन कार्ड आहे, मेलेलं म्हणजे बंद पडलेलं. तर ह्या जे जे असेल तिथे एका महापालिकेत असं आलं की तो महापालिकेचा अधिकारी इन्व्हॉल्व होतो, सगळ्यांना स्टॅम्प मारून देत होता. आता मालेगावमध्ये तर आणखीन एक आलं असं फेक डेथ सर्टिफिकेट, म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावाचं मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं तो जिवंत आहे आणि त्याने आणि त्याच्या मित्राने स्वतः जाऊन घेतलं. 30 वर्ष वयाचा सुफियान यांनी स्वतःचं बोगस डेथ सर्टिफिकेट यासाठी मिळवलं की ज्यांना अतिरेकी कारवाई करायचं असतात ते स्वतःचं अस्तित्व खतम करतात. ओके,
सर, आपण बोगस बोगस म्हणताय सर, पण मात्र मग तसा प्रतिसाद तो मिळतोय का इथला प्रशासनाचा, इथला स्थानिक प्रशासनाचा?
आतापर्यंत महाराष्ट्रात 19 FIR झाले. आता सरकारने जे मी गेले 3 महिने जर लढतोय, सरकारचा जो आत्ताचा GR आहेत ते जे मी तुम्हाला ह्यापूर्वी सांगितलं ते सगळं त्यात आलेले आहेत. म्हणजे प्रतिसाद तर मिळतच आहेत.
आज आम्ही असं ऐकलं होतं की तुम्ही आज मालेगावला जाऊन काहीतरी होळी खेळणार आहे म्हणून.
हो, जाणार आहे ना इथून. इथून आता संध्याकाळी 7:30 वाजता मालेगाव, 5:30 वाजता आधी म्हणजे कलेक्टर, पोलीस या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत मीटिंग आहे 5:30 वाजता ह्याच विषयावर. आणि 7:30 वाजता होलिका उत्सव, त्यात बांगलादेशी रोहिंग्यांचे पुतळे जाळले जाणार, दहन
होळीचं दहन करणार आहे.
सर सर सर, तुम्ही बोलले होते की 24 तासामध्ये मी गुन्हा दाखल करणार आहे, तर मग या संदर्भात सर?
करणार.